शरद पवारच खरे मास्टरमाइंड. सुनीता पवार यांच्या शपथविधीमागे शरद पवारांचाच हात हे बहुतेक लोकांना समजलंच नाही. दिल्लीकडे निघालेला दौरा अचानक अर्ध्यावरच थांबतो आणि मार्ग बदलून तो थेट बारामतीकडे वळतो. ही घटना सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात जास्त चर्चेत आहे. शरद पवार यांचा हा अनपेक्षित यू टर्न केवळ प्रवासाचा बदल नाही, तर त्यामागे मोठा राजकीय संकेत दडलेला असल्याचं बोललं जात आहे. कारण याच काळात एकीकडे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमधील विलिनीकरणाच्या चर्चांनी पुन्हा जोर धरलेला असताना दुसरीकडे अजित पवार यांच्या अपघाताबाबत अपघात की घातपात यावर संशयाची सावली अधिक गडद होत चालली आहे. विशेष म्हणजे हा संशय विरोधकांकडून नव्हे, तर अजित पवार गटातीलच काही नेत्यांकडून व्यक्त केला जातोय. मिटकरींसारख्या नेत्यांनी उघडपणे प्रश्न उपस्थित केल्यानंतर शिवसेना नेते संजय राऊत यांनीही या प्रकरणात अनेक अनुत्तरित मुद्द्यांकडे बोट दाखवलं. त्यामुळे वातावरण अधिकच तापलं आहे. याच पार्श्वभूमीवर अजित पवारांच्या पश्चात राजकीय सूत्र थेट सुनेत्रा पवार यांच्या हाती आली आहेत. त्या आता केवळ राज्याच्या उपमुख्यमंत्री नाहीत, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाची सर्व सूत्रही त्यांच्या हातात केंद्रित झालेली दिसतात. त्यामुळे प्रश्न असा उभा राहतो की शरद पवारांचा माघारी फिरलेला हा दौरा आणि दिल्लीत न जाण्याचा निर्णय याचा थेट संबंध या सगळ्या घडामोडींशी आहे का? राजकीय वर्तुळात आणखी एक चर्चा जोर धरतीये. विलिनीकरण होणार असेल तर ते नेमकं कोणाच्या नेतृत्वाखाली होणार? अजित पवार गटाची सूत्र प्रफुल्ल पटेल किंवा सुनील तटकरे यांच्या हातात जाण्याऐवजी ती पवार कुटुंबातच राहावीत म्हणून शरद पवारांनीच सुनेत्रा पवारांना पुढे आणलं का, असा संशय घेतला जातोय. सुनेत्रा पवारांचा शपथविधी हा निव्वळ औपचारिक नव्हता, तर तो एक आखलेला राजकीय डाव होता, अशी चर्चा का सुरू आहे ते आधी समजून घ्यायला हवं. अजित पवारांच्या अनुपस्थितीनंतर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात सुरुवातीच्या टप्प्यात छगन भुजबळ, धनंजय मुंडे, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे नेते निर्णायक भूमिकेत येताना दिसले. पहिल्याच दिवसापासून हे स्पष्ट होत होतं की पुढील निर्णय या चौघांच्या हातात केंद्रित होऊ शकतात. जर असं झालं असतं तर भाजपच्या पाठिंब्यावर पक्षाचं नेतृत्व या नेत्यांकडे गेलं असतं. आमदारांचं बहुमतही त्यांच्या बाजूने उभं राहिलं असतं आणि पवार कुटुंब राजकीयदृष्ट्या बाजूला फेकलं जाण्याची दाट शक्यता होती. त्यामुळे अजित पवारांचा पक्ष एकसंध राहणं आणि नेतृत्व पवार घराण्यातच टिकणं हे अत्यंत महत्त्वाचं बनलं. याच टप्प्यावर विलिनीकरणाच्या चर्चांना खतपाणी घातलं गेलं.
शरद पवारांकडे नेतृत्व जाणार अशा बातम्या आणि चर्चा मुद्दाम पेरल्या गेल्या. मात्र हे लक्षात येताच भाजप आणि अजित पवार गटातील प्रमुख नेत्यांनी वेगळी चाल खेळली. सुनेत्रा पवारांचं नाव केवळ पुढे आणलं नाही, तर त्यांना थेट सर्वाधिकार दिले. परिणामी नेतृत्व पवार कुटुंबातच राहिलं आणि गटातील इतर नेते फुटून वेगळी भूमिका घेऊ शकले नाहीत. जर हे नेतृत्व तटकरे किंवा पटेल यांच्याकडे गेलं असतं, तर विलिनीकरणाची दिशा पूर्णपणे बदलली असती आणि राष्ट्रवादीतील पवार कुटुंबाचं महत्त्व कमी झालं असतं. म्हणूनच ही सगळी खेळी शरद पवारांचीच अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली. शरद पवार सूचक इशारा देतात. ते म्हणतात, सामान्य माणसाच्या दृष्टीनं काही बाबी सकारात्मक आहेत, विकासाला गती देण्याचा प्रयत्न दिसतो. म्हणजेच थेट विरोध नाही, पण संपूर्ण समर्थनही नाही. हीच शरद पवारांची खास शैली आहे. यानंतर ते आंतरराष्ट्रीय राजकारणाकडे वळतात. अमेरिका भारत संबंधांवर भाष्य करताना ते थेट भाजप सरकारसाठी इशारा देतात. ते म्हणतात, अमेरिका आर्थिकदृष्ट्या शक्तिशाली देश आहे. जर त्यांनी कृषी उत्पादनांची मोठ्या प्रमाणावर निर्यात सुरू केली, तर त्याचा परिणाम भारतीय शेतीवर विपरीत होऊ शकतो. हा वाक्यप्रयोग अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण इथे शरद पवार थेट मोदी भाजप सरकारच्या आंतरराष्ट्रीय धोरणावर प्रश्नचिन्ह ठेवत आहेत. स्वच्छ चित्र दोन दिवसात समोर येईल, हे वाक्य म्हणजे सरकारला दिलेला स्पष्ट इशारा. अजित पवारांच्या दुर्दैवी घटनेनंतर जेव्हा तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यावर घाईघाईने शपथविधी केल्याचा आरोप होतो, तेव्हा शरद पवार अतिशय संयमित उत्तर देतात. ते म्हणतात, ते नसताना त्यावर चर्चा करणं योग्य नाही. हे वाक्य साधं वाटतं, पण यामागे मोठा अर्थ दडलेला आहे. कारण ते थेट तटकरे पटेल यांचं समर्थनही करत नाहीत आणि त्यांच्यावर टीकाही करत नाहीत. म्हणजेच दरवाजा उघडा ठेवलेला आहे. अजित पवारांच्या स्मारकाबाबत बोलताना शरद पवार मुद्दाम स्पष्ट करतात, संस्थेच्या जागेची चर्चा झाली असली तरी त्या संस्थेचा अध्यक्ष आहे आणि योग्य वेळी सर्वांनी एकत्र बसून निर्णय घ्यावा लागेल. इथे ते स्पष्ट करतात की कोणीही एकट्यानं निर्णय घेऊ शकत नाही. हा अप्रत्यक्ष संदेश थेट तटकरे पटेल गटाला जातो. विलिनीकरणाच्या चर्चांवर शरद पवार अतिशय ठाम भूमिका घेतात. ते म्हणतात, आम्ही राजकीय संबंधी चर्चा करत नाही, लोकांच्या प्रश्नांवर लक्ष आहे. हे वाक्य म्हणजे विलिनीकरणाच्या चर्चांना दिलेला जाणीवपूर्वक ब्रेक आहे. मुख्यमंत्र्यांनी उडी घेतल्यानंतर फडणवीसांनी केलेल्या विधानावर शरद पवार प्रतिक्रिया देत नाहीत. हे मौनच त्यांचं सर्वात मोठं उत्तर ठरतं.
सुनेत्रा पवारांच्या शपथविधीबाबत ते म्हणतात, आनंद आहे, संधी दिली याचा आनंद आहे. ना जास्त कौतुक ना भावनिक प्रतिक्रिया. म्हणजेच हा निर्णय स्वीकारलेला आहे, पण अंतिम शब्द अजून दिलेला नाही. अजित पवारांच्या अपघातावर सीबीआय चौकशीची मागणी झाल्यावर शरद पवार स्पष्ट सांगतात, सरकारकडे काही माहिती नाही. हे विधान अत्यंत गंभीर आहे, कारण याचा अर्थ सरकारकडून पारदर्शक माहिती देशासमोर आलेली नाही. संजय राऊत, अरविंद सावंत जे प्रश्न विचारतायत त्यांना ते थेट नाकारत नाहीत. थोडक्यात सांगायचं झालं तर भाजपबाबत थेट विरोध नाही, पण ठाम इशारे. फडणवीसबाबत मौनातून उत्तर, तटकरे पटेलबाबत दार बंद नाही, विलिनीकरणावर जाणून बुजून अंतर, चौकशीवर सरकार अपारदर्शक असल्याचा संकेत. शरद पवार आजही एकच गोष्ट जपून चाललेत, सर्व पर्याय खुले ठेवणं. आणि त्यामुळेच राजकारणात आजही प्रश्न तोच आहे, खेळ कोण खेळतोय, पण सूत्र अजूनही कोणाच्या हातात आहेत? कारण आजवर शरद पवारांनी जे डावपेच टाकले ते पाहता ते सहजपणे सत्ता आणि नियंत्रण आपल्या हातातून जाऊ देतील असं कुणालाही वाटत नाही. मात्र वास्तवात चित्र इतकं सोपं नाही. जरी सुनेत्रा पवारांच्या हातात सूत्र आली असली आणि त्यांनी काही निर्णयांमध्ये शरद पवारांचा सल्ला घेत तटकरे पटेलांवर वरचढ ठरण्याचा प्रयत्न केला, तरी अंतिम निर्णयशक्ती भाजपकडे आहे हे वास्तव नाकारता येत नाही. भाजपची भूमिका इथे का निर्णायक ठरते हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. भाजपला हे पूर्णपणे ठाऊक आहे की अजित पवारांबद्दल सहानुभूतीचं राजकारण जर उभं राहिलं तर ती लाट भविष्यात भाजपविरोधात जाऊ शकते. म्हणूनच अपघातानंतरच्या दुसऱ्याच दिवशी भाजपकडून वर्तमानपत्रात पानभर जाहिराती देण्यात आल्या होत्या. जर उद्या अपघातावर संशयाचं राजकारण अधिक बळावलं आणि अजित पवार गट व शरद पवार गट एकत्र येऊन भाजपला धारेवर धरू लागले तर भाजपला मोठा राजकीय धक्का बसू शकतो. त्यामुळे जिथे कालपर्यंत अजित पवार गटाला भाजपची गरज होती, तिथे आज सहानुभूतीची लाट आपल्या बाजूने ठेवण्यासाठी भाजपलाच अजित पवार गटाची अधिक गरज आहे. सध्याच्या घडीला अजित पवार गट भाजपविरोधात जाण्याच्या मनस्थितीत नाही. निवडणुका अजून तीन वर्षांवर आहेत. इतका काळ केवळ सहानुभूतीवर राजकारण टिकवणं अवघड आहे.